सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
मिरजेत जगतगुरु संत तुकाराम महाराज समाजगौरव पुरस्काराचे वितरण. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांची उपस्थिती. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान मेळावा आणि सालाबादप्रमाणे जगतगुरु संत तुकाराम महाराज सन दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय समाजगौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना वितरित करण्यात आला. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
या कार्यक्रमात साधना साबळे, भारती पाटील, प्रियांका माळी, निगार शेख, सुनीता शिवणे, मिलिंद मेटकरी, मौलाना जिल्लूर रहमान शेख, प्रमोद इनामदार, राजेंद्र कुमार सोनावळे, डॉक्टर विनायक सुतार, तानाजी जगताप, सुधीर बनसोडे, महेश चौगले, किरण कांबळे, विशाल काळगे, संदीप तोडकर, शुभम उपाध्ये, महेश रसाळ, श्रीकांत महाजन, पिराजी थोरवडे आदी सत्कार मूर्तींना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदर पुरस्काराचे तेरावे वर्ष आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. पीआरपीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, प्रमुख उपस्थिती हरिभक्त परायण प्रशांत महाराज मोरे, संत तुकाराम महाराज यांचे थेट अकरावे वंशज देहू संस्थान, तर प्रमुख उपस्थिती जनसुराज्य युवाशक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपाचे ग्रामीण सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, आरपीआय आठवले गटाचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे नगरसेवक गणेश माळी सदर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप यांनी केलं, तर कार्यक्रम मिरजेतील सुखनिवास हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी युसुफ शेख, बकश बेपारी, अरविंद कांबळे, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, यंगाप्पा शेट्टी, मेहबूब शेख, अकबर सय्यद, अरविंद माने, अबिद शेख, सागर खाडे, इस्माईल शेख, सुलतान मुश्रीफ, प्रकाश कांबळे आदी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केलेलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.